डिजिटल गृहिणी ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या लक्ष्मीव्रताची कहाणी ऐकणार आहोत मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्रीमहालक्ष्मी देवीची कहाणी द्वारपारयुगाची अधिष्ठातली सौराष्ट्र देशाची मोहिनी श्रीमहालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव भदेष्ट त्याचे नाव होते भद्रष्टवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना साधूसंतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं ना नाव सूरजचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्म ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवरशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती आणवानी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही ते व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा जन्म पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशिव राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वरात लोळूया लागली गर्वाने ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्यात आठाने था फुगली दासदासींवर रागवली एकदा काय झालं देवा देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते का नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड पुरवी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली त्या कन्येचे नाव होतं शांबाला एके दिवशी काय झालं देवीने म्हातारीचे रूप घेतलं फाटके वस्त्र नेसली मा माथी मळवट फासला हाती काठी टेक हात हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण गं तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय आहे गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचे कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार तुझा काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील ऊन दून बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी त्यांना सांगते म्हातारी रागवली म्हणून संतापली तुझी राणी पैशाला भळाली माणुसकी विसरली दरिद्री मेली आज राणी झाली पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगा व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणीपदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरिबांची परवा नाही थोड्या मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारीन तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हा तिचे डोळे उघडतील जातीनी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते येऊन करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीहून आली दा दाराशी येते तर म्हातारीला दिसली राणी ओरडली थेरडे कशाला कशाला ग आलीस जा इथून ऊट म्हणते ना जातेस का नाही दुसरं घर नाही का दिसलं तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळाले चार गुरुवारी लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधर त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाल होता हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सूरजचंद्रकारानीचे भाग्य मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिकेने सूरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईने ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालदरानं माणसं पाठवली आनाला रथ पाठवला सासरांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटिहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावायला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हांडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हांडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसे दिसले सूरजचंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वणवा भडकत होता सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वा वाटलं नशिबाचे भोग भोगायचे आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एका एकदा नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्याबाळेने सारथ्यासोबत रथ पाठव नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघतात शांबाळेने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मुत्याचे दागिने दिले आईचे रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली शांबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली आरती केली धूपदीपांचा वास दळवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सूरजचंद्रिका पाट्यावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मीचे दे लक्ष्मी, लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मिती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते तिनं आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाले राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही तिला भान भान तिला नव्हते मालधरानं विचारलं माहेराहून काय आणलंस शांबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालदरानं उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला त्या काय दिसले मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही का मीठ मिळत मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या समु शेजारच्या समुद्राचं आहे हे आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातील खोच राजाने हिरली तो विचारात गुंतला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानेच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालदर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रशवाला काय झालं कळत नाही भद्रशवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावायाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशवाची अनुमती दिली भद्रशवानं अनुमती दिली मालदरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटवण्यास बोलवलं सेनापती आले त्यांनी मालदराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्र ठेवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हांड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालदराचे सैन्य बेभान लढत होते शत्रुसैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालदराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळवली ती पोत्यात भरून मालदराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहऱ्या बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालदरानं भद्रशवा शवास सुरजचंद्रिका राणी घेऊन यायला सांगितले ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा स सुगंध दळवळला तिनं व तिच्या आईने उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वांनाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्याने या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला आणि तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजाराणी सुखी झाली दुखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्याचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ माहिती कथा व्रत वैकल्य याची माहिती मिळवण्यासाठी डिजिटल गृहिणी ज्योती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद